नमो बुद्धाय, सविनय जय भीम. माझा आजचा विषय आहे सिगाल सुत्तात आदर्श गृहस्थ बनण्याची ताकद. खरं तर तथागत भगवान बुद्ध सम्यक संबुद्ध झाल्यानंतर त्यांनी जवळ 35 वर्ष चारिका केली आहे आणि चारिका करून असंख्य ठिकाणी त्यांनी उपासकांना, राजांना, सर्व मानवांना उपदेश दिलेला आहे आणि ते उपदेश त्यांच्या सुत्तामध्ये, त्यांच्या वाणीमध्ये दिल्यामुळं त्यांना सुत्त असं म्हटलं जातं. सिगाल सुत्त हे असंच आहे की जे माणसाला आदर्श गृहस्थ बनवतं आणि म्हणूनच मी म्हणतो की सिगाल सुत्तात आदर्श गृहस्थ बनण्याची ताकद आहे. एकदा असंच भगवान बुद्ध श्रावस्तीमध्ये असताना एक गृहस्थ ओल्या कापडाने नदीवरून येतो, चौकात थांबतो, पूर्व दिशेला नमस्कार करतो, पश्चिम दिशेला नमस्कार करतो, उत्तर दिशेला नमस्कार करतो, दक्षिण दिशेला नमस्कार करतो. हे सगळेजण पाहत असतात आणि त्यांना कुतूहल असतं. जेव्हा हे भगवान बुद्धाला कळलं त्यावेळेस त्यांनी शिगालांना बोलून घेतलं आणि म्हटले, सिगाल, तू हे काय करत असतो? तर म्हटले, भगवंत, मरण्यापूर्वी माझ्या वडिलांनी सांगितलेलं आहे की तुला जर पुण्य मिळवायचं असेल, पाप नाहीसं करायचं असेल तर चारी दिशांची पूजा ओल्या कपड्याने कर, म्हणजे तू पुण्य होशील. पुण्यवान होण्यासाठी हा जो सांगितलेला उपाय आहे, भगवान बुद्धांनी त्याला तो योग्य नाही असं सांगितलं. आणि हे सिगाला, ही पूर्व दिशा आहे, ही पूर्व दिशा तुझ्या आई वडिलांची आहे. आई वडिलांची मनोभावे सेवा कर, त्यांच्यासाठी अन्न वस्त्र, त्यांच्या भावनाला जप, त्यांना फुलासारखं जप, म्हणजे पूर्व दिशाची सेवा केल्यासारखं होईल. पश्चिम दिशा तुझ्या पत्नीची, मुलांची, आपल्या अपत्यांची आहे. आपल्या पत्नीला चांगल्या प्रकारे शिकव, चांगल्या प्रकारे तिला घरामध्ये सुखी ठेव, मुलांना सुखी ठेव, त्यांना अन्न वस्त्र निवारा आणि ज्या काय गोष्टी असतील त्यांना धन धान्य देऊन सुखी ठेव, म्हणजे पश्चिम दिशाची पूजा होईल. उत्तर दिशा ही आपल्या गुरूंची, श्रमणांची, भिक्खूंची आहे.
जे लोक समाजासाठी त्याग करतात, कुटुंबासाठी त्याग करतात, वैराग्य प्राप्त करतात आणि तुम्हाला शहाणं करण्यासाठी भिक्खू स्थवीर ज्यावेळी आपल्या घरी येतील त्यावेळेस त्यांना सन्मानाने बोलव, त्यांचा आदर सत्कार कर, त्यांना पंचांग प्रणाम कर, त्यांना भोजन दे आणि त्यांच्याकडून चांगला धम्म शिकून घे. ही उत्तर दिशाची सेवा झाली. त्याचप्रमाणे हे सिगाल, तुझं कुटुंब आहे, कुटुंबात मुलं आहेत, पत्नी आहे, पाहुणे येतात जातात आणि मग तुझ्या घरात असलेली जो नोकर चाकर असतील ते नोकर सुद्धा आपल्यासारखेच असतात, ते मानवच असतात. त्यांना चांगुलपणाची वागणूक दे, त्यांच्या सुखदुःखात वाटेकरी हो, त्यांच्या गरजा असतील त्या पूर्ण कर आणि ते सुद्धा आपले घराचे कुटुंबाचे गृहस्थ आहेत अशा पद्धतीने त्यांना वागव. हे सिगाला, हे जो चारही दिशाची जी पूजा करतो त्यापेक्षा ह्या चार गोष्टी केल्या तर निश्चितपणे तुझ्या पदरी पुण्य मिळेल. मला वाटतं सर्वजण, सर्व उपासकांनी आणि सर्व जगातील मानवाने सिगाल सुत्त जर स्वीकारलं तर निश्चितपणे खऱ्या अर्थाने एक चांगल्या प्रकारचे व्यक्ती कुटुंबात राहू शकते, कुटुंब प्रमुख होऊ शकते, असं मी तुम्हाला सांगून या ठिकाणचे माझे विचार संपवतो. जय भीम, नमो बुद्धाय.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.